मिरज शहरातील महिषा रोडवरील हॉटेल टर्निंग पॉईंट येथे दरोड्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. अवघ्या काही तासात मिरज शहर पोलिसांनी गुन्ह्याचा छडा लावत 4 आरोपींना अटक केली. 4 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री सुमारे 11 वाजण्याच्या सुमारास दोन अनोळखी इसमांनी तोंडाला रुमाल बांधून हॉटेलमध्ये प्रवेश केला. त्यांनी हॉटेलचे चालक प्रथमेश पाटील, त्यांचे वडील राजेंद्र पाटील यांच्यावर लोखंडी कोयत्याने मारहाण करत दहशत निर्माण केली. त्यानंतर हॉटेलच्या गल्ल्यातील 12,300 रुपये रोख रक्कम जबरदस्तीने लुटून आरोपी फरार झाले. या प्रकरणी हॉटेल चालक प्रथमेश पाटील यांनी मिरज शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर गुन्हा रजिस्टर नंबर 50/2026 BNS कलम 309(6) अन्वये गुन्हा दाखल केला. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी आरोपींचा तात्काळ शोध घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर व गुन्हे प्रकटीकरण पथकाने तपास सुरू केला. घटनास्थळावरील CCTV footage आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी अथक प्रयत्न करून या गुन्ह्यातील सर्व 4 आरोपींना ताब्यात घेतलं. आरोपींकडून गुन्ह्यात चोरी केलेली रक्कम, गुन्ह्यात वापरलेली वाहनं, हत्यारं असा एकूण 92,450 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास सुरू आहे. अटक आरोपींची नावं पुढील प्रमाणे आहेत. दाऊद नईम सलाती, वयवर्ष 20, राहणार हसन मशीद, पिरजादे प्लॉट, मिरज. आयान फारुख जमादार, वयवर्ष 20, राहणार गुरुवार पेठ, वैरण बाजार, मिरज. सालेम अब्दुल वहाब भोकरे, वयवर्ष 20, राहणार बोलवाड रोड, मिरज. आकिब अकबर पठाण, वयवर्ष 20, राहणार लक्ष्मी मार्केट, मिरज. हस्तगत मुद्देमाल: रोख रक्कम 12,300, एक लोखंडी कोयता व एक विळा, 2 मोटारसायकली, अंदाजे किंमत 80,000. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक किरण चौगुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, सहाय्यक पोलीस फौजदार निलेश कदम तसेच पोलीस अंमलदार प्रवीण वाघमोडे, राजेश गवळी, झाकीर हुसेन काझी, नितीन मोरे, शक्ती पोकळेकर, श्रीकांत केंगार, स्वप्नील नायकोडे व दीपक परेटी यांनी केले.
मी किरण चौगुले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. दिनांक 4/2/2026 रोजी मिरज शहर पोलीस स्टेशन हद्दीत एका टर्निंग पॉइंट बारमध्ये एक चार इसम घुसून त्यांनी कोयता आणि खुरपे, म्हणजे काय म्हणतात त्याला, वेळा वेळा घेऊन हातात घुसले आणि त्यांनी त्याचा धाक दाखवून गल्ल्यातील 12,300 रक्कम त्यांच्याकडे धाकानं काढून घेतलेली आहे. त्याबाबत गुन्हा दाखल, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल झाला तर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय बारावकर मॅडम, तसेच पोलीस उपाधीक्षक श्री प्रणील गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीमनं दोन टीम तयार करून आम्ही त्याच्या वर्कआउट केलं आणि त्यानंतर असं लक्षात आलं, गोपनीय बातमीदाराच्या माहितीद्वारे आम्हाला माहिती मिळाली की ते चार इसम आहेत, ते अशा अशा ठिकाणी आणि आपण त्यांचा ताब्यात घ्यावे. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर त्यांनी कबुली दिली की आम्ही हे अशा अशा प्रकारे गुन्हा केलेला आहे. आणि त्यानंतर आम्ही त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून कोयता, विळा आणि त्यांच्याकडे 12,300 कॅश आणि त्यांनी वापरलेल्या गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या असा 92,000चा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त केलेला आहे. पुढे तपास चालू आहे. पुढचा तपास PSI Shri Masale साहेब हे करत आहेत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.